नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझा लाडका भाऊ या योजनेबाबत सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहोत. कारण ज्या प्रकारे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्याजवळ माझा लाडका भाऊ ही योजना येत आहे, जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले जात आहे, खरोखर ही योजना त्याच प्रकारची आहे का? खरंच तुम्हाला आयुष्यभर 6,000, 8,000 आणि 10,000 महिना मिळेल का? ही सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर बघा, rojgar.mahaswayam.gov.in ही जी वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, तुम्हाला तर सोशल मीडिया तसेच मुख्यमंत्री जे सांगत आहे माझा लाडका भाऊ योजना, खरं तर त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. सध्या आपण ऐकत आहोत माझा लाडका भाऊ, माझा लाडका भाऊ, ते माझा लाडका भाऊ योजना नाही आहे, खरं नाव आहे त्याचं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ठीक आहे, संपूर्ण माहिती जर तुम्हाला लागत असेल तर यावर क्लिक करायचं, संपूर्ण PDF हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, ते PDF आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झालेली आहे. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेकरिता म्हणजे माझा लाडका भाऊ योजनेकरिता 5,500 कोटी निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या निधी उपलब्ध व्हायचा आहे, हा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. योजनेचे ठळक वैशिष्ट्ये: 12वी, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार या संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी करू शकतील. तर तुम्हाला या साईटच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. या ठिकाणी बघा, सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. प्रत्येक आर्थिक वर्षात तर 10 लाख जे विद्यार्थी राहणार आहे त्याला या ठिकाणी संधी दिल्या जाणार आहे. ते संधी कशा प्रकारची राहणार आहे बघा, तर तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे, म्हणजे तुम्हाला अप्रेंटिसशिप करावी लागणार आहे 6 महिन्यासाठी. लक्षात ठेवायचं, 6 महिन्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप करावी लागणार आहे. जर तुम्ही या ठिकाणी अप्रेंटिसशिप केली तर तुम्हाला या ठिकाणी टायपेंडच्या स्वरूपात 6,000, 10,000, 8,000 रुपये दिल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी परमनंटली म्हणजे जसे माझी लाडकी बहीण योजनासाठी महिलेला हमेशासाठी 1,500 रुपये महिना मिळणार आहे, तसे तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही आहे. लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी फक्त 6 महिने प्रशिक्षण दिल्या जाणार आहे आणि त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहे आणि हे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा केल्या जाणार आहे. याचं नाव आहे विद्यावेतन, म्हणजे जे विद्यावेतन आहे तुम्ही तिथं काम कराल त्याचा तुम्हाला मोबदला म्हणून हे पैसे दिल्या जाणार आहे फक्त 6 महिन्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता, 12वी पासला 6,000 रुपये, ITI पदविका 8,000 रुपये आणि ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट 10,000 रुपये. ठीक आहे, तर तुम्हाला अशा प्रकारे विद्यावेतन दिल्या जाणार आहे. तर यासाठी तुमची वयोमर्यादा 18 ते 35 वर्षे असणे गरजेचं आहे.
पात्रता तुमची 12वी, ITI, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर पदवी अशा प्रकारे असणे गरजेचं आहे. महाराष्ट्रात रहिवासी असणे गरजेचं आहे. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. तुम्हाला या साईटवर रजिस्ट्रेशन करणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे. जर तुमचा नंबर ॲप्रेंटिसशिपसाठी लागला तरच तुम्हाला हे 6 महिने पैसे दिल्या जाणार आहे, नाहीतर नाही. सर्वच विद्यार्थ्याला ही पैसे मिळणार नाही, ॲप्रेंटिसशिप मिळणार नाही आहे. अगोदर तुम्हाला यासाठी अप्लाय करावं लागेल. अप्लाय केल्यानंतर जर तुमचा नंबर लागला संबंधित कंपनीमध्ये तुम्हाला 6 महिन्यासाठी ॲप्रेंटिसशिप करावं लागेल आणि त्याचा मोबदला म्हणून तुम्हाला 6,000, 8,000 आणि 10,000 रुपये दिल्या जाणार आहे. फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून या योजनेचं नाव बदलून माझा लाडका भाऊ केलेला आहे, पण ही योजना माझा लाडका भाऊ नसून ही योजना युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. तुम्हाला अगोदरच व्हिडिओ बनवून सांगितलेलं होतं की ही योजना कशा प्रकारची आहे. तर ठीक आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार नाही आहे. तुम्हाला या ठिकाणी ॲप्रेंटिसशिप करावी लागेल 6 महिन्यासाठी आणि 6 महिने ॲप्रेंटिसशिप केल्यानंतर तुमच्या कामाचा मोबदला मिळून तुम्हाला 6,000, 8,000 आणि 10,000 या ठिकाणी दिल्या जाणार आहे. माझी लाडकी बहीण या योजनेप्रमाणे तुम्हाला आयुष्यभर पैसे मिळणार नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. हा तो GR आहे, 9 जुलैला जाहीर करण्यात आलेला होता, युवा कार्य प्रशिक्षण योजना. ठीक आहे, तर संपूर्ण GR मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कशा प्रकारचं आहे. तर या योजनेचा एक फायदा तुम्हाला असा होणार आहे, जर तुम्हाला एखाद्या कंपनीमध्ये ॲप्रेंटिसशिप केलं तर तुम्हाला कंपनीमार्फत जॉब पण ऑफर केला जाऊ शकते. हा एक फायदा या योजनेचा आहे, बाकी काहीच नाही. तुमची जर ॲप्रेंटिसशिप चांगल्या प्रकारे झाले, तुमचं काम त्या कंपनीला आवडलं तर तुम्हाला ते त्या ठिकाणी जॉब पण ऑफर करू शकतात. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण GR जो आहे हा तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केला जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. या GR व्यवस्थित वाचून घ्यायचा, नंतरच तुम्हाला यामध्ये सहभाग घ्यायचा की नाही घ्यायचा विचार करायचा. तर बघा मित्रांनो, हा मुद्दा लक्षात ठेवा. विद्यावेतनामध्ये उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुनय रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतना व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. ठीक आहे, तुम्ही ज्या कंपनीमध्ये ॲप्रेंटिसशिप कराल, त्या इंटर्नशिप कराल, तुमच्याबाबतचे संपूर्ण अधिकार जे आहे ते कंपनीचे मालक घेणार आहे. तर एवढं लक्षात ठेवायचं. तुम्हाला दोन्ही GR मी वाचून दाखवलेले आहे. आता तुम्हाला समजलं असेल की माझा लाडका भाऊ ही योजना कशा प्रकारची आहे. तर यामध्ये फक्त तुम्हाला 6 महिने ॲप्रेंटिसशिप करावी लागणार आहे. 6 महिने ॲप्रेंटिसशिप केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ते 6 महिने पैसे दिले जाणार आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं, तुमच्या नोकरीबाबत सर्व अधिकार हे कंपन्याला राहणार आहे. तुम्हाला कोणत्याही क्षणी ते कामावरून काढू शकता. तर तुम्हाला समजलं असेल की माझा लाडका भाऊ योजना ही कशा प्रकारची आहे. तर याचं खरं नाव आहे युवा कार्य प्रशिक्षण योजना. या ठिकाणी ॲप्रेंटिसशिप करायची असेल, जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं असेल तर करू शकता. मी तुम्हाला जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्हाला अगोदर नोंदणी करावी लागेल, नंतर त्या ठिकाणी तुम्ही सहभागी होऊ शकता. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.